काय झालं भावानं बहिण, आज जरा उशिराच म्हणजे उशिराच उठलो. अहो सुदच नाही झाली काल. कवा सकाळी काम चालू केलेलं, कवा सात साडेसात वाजेपर्यंत काम चालू होतं आपलं, हे बांधकाम चालू होतं. ते कळो ना दिवसभर दाजी नको नको म्हणूनच तर. आता बायको तर काय आहे, सुरुवातीला येती आपला एक दोन थर लावू लागती की जाल. मग काय माल का मग आता मग विचार करायची गोष्ट आहे. दिवसभर आपलं म्हणजे हे टांगड्या काय नसतं, जा इकडं जा तिकडं जा इकडं जा तिकडं. हां माल कालवायचा माल म्हणजे मी काय म्हणतोय, मिस्त्रीचं आणि बिगाऱ्याचं दोन्ही कामं आपणच करायची, असं काम आहे. बरं इथं कसं आहे, मिस्त्रीच्या हाताखाली दोन माणसं सपाटून जात्यात, ती दाजी सगळंच काम एकटाच करतोय, असं गंमत झालेली आहे. मग त्रास होईन का नाही, मला सुदच नाही उठायला सकाळी, तुम्हाला काय सांगायचे. म्हणून आता ह्यो टाईम झाला आहे फार. पाणी आणायचं आहे अजून. देवपूजा केली, आंघोळ फिंगोळ केली, देवपूजा केली. आधी आधी देवपूजा असती, नंतर आपलं काय मग काय ब- चहा पाणी नाश्ता फिष्टा सगळं ओकेमध्ये असतंय. तर चला भावानं बहीण, आता मी काय चहा करतो, पाणी आणायला जायचं आहे. बोरमध्ये तर काय एवढंसंच पाणी निघालं, पाणी नाही निघालं नाही काहीच भावानं बहीण. कधी पाणी वाढवं ती वाढवा बोरला. मी म्हणलं चांगला बऱ्यापैकी जरा पाऊस झाला आहे, वाढन बोरला पाणी, जरा दाजीचा त्रास होईल कमी, तर हापशावर जायचा. पण अजून काय बोरला पाणी वाढलेलं नाही, वाढन जाऊन दे, आता सुरुवात झाली पावसाची म्हणल्यानंतर. पण तरी बरं झालं, त्रास वाचला किती बांधकामाला. रात्री पाऊस झाला, पाणी बसलं, त्या दिवशी पाऊस झाला, बांधकामाला पाणी बसलं, दाजीला एवढा पाणी आणायचा त्रास नाही. ही बेलर मी दोन ड्रम कवा भरलेले इथं, त्याला झालं दोन तीन दिवस. हां पण आता आता खडंगच झाला, दिवसभर पाणी लागतंय ना तिथं माल कालवायला, याला त्याला भांडी घासायला, कुठं धुनी धुवायला, पाणी सगळं गेलं ना संपून. बरं चला भावानं बहिण, तर मसाला ऑर्डर करा ज्यांना पाहिजे मसाला. आता काय बऱ्याच भावा बहिणीला का म्हणजे गैरसमज असा झालाय की मसाला बंद केला का काय, तर नाही, मसाला बंद केलेला नाही आहे. ज्यांना मसाला पाहिजे त्यांनी ऑर्डर करा मसाला. दोन्ही कामं चालू आहे, शेडचं बी काम चालू आहे, आणि खास म्हणजे मसाल्यासाठीच आपली तयारी चालली ना तिकडं. हां मग मसाला मसाला ऑर्डर करा. आता प्रत्येक मोबाईल आपण व्हिडिओमध्ये काय आहे, आपण नंबर सांगत असतो, अठ्ठ्याण्णव बावीस वीस पंच्याऐंशी ब्याऐंशी शहात्तर सहासष्ट साठ सत्तावीस शेहेचाळीस, दोन नंबर आहे ती. तर कोणत्या बी नंबरवर फोन केला ना तर नाही जरी फोन लागला तरी व्हॉट्सअपला मेसेज टाकायचा डायरेक्ट, आम्हाला मसाला ऑर्डर करायचा आहे. त्या ठिकाणी तुम्हाला रिप्लाय दिला जाईल. लगेच जरी रिप्लाय नाही आला तरी टायमाने गोवा ना. पण आता पहिल्यांदा काय होतं का, आम्ही व्हॉट्सअपला पाहतो. बऱ्याच भावा बहिणीच्या आता सध्याच्याला काय झालं की व्हॉट्सअपलाच ऑर्डर येतात. कुणी अचानक म्हणजे बुवा ज्यांना म्हणजे माहीत नाही ती करतात फोन, पण ज्यांना माहिती आहे ती डायरेक्ट व्हॉट्सअपला मेसेज टाकतंय, ऑर्डर टाकतात. तसं तुम्ही बी ज्यांना कोणाला माहीत नसेल त्यांनी बी व्हॉट्सअपला आपल्याला मेसेज टाका, आम्हाला मसाला पाहिजे. त्या ठिकाणी तुम्हाला प्राईस सगळ्या सांगितल्या जातील. आणि दुसरी गोष्ट म्हणजे चहा प्यायचा आहे भावानं बहिणं, काय सांगायचं तुम्हाला, अजून चहा नाही बाबा, तयारी नाही कुठं, काहीच नाही. चहा करतो.